नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आज आहे मंगळवार, तर मंगळवार असल्यामुळे आज रथसप्तमी आहे. तर मग आपल्या घरातील इडापिडा नजरबाधा दूर होण्यासाठी, घराची, मुलांची, पतीची प्रगती होण्यासाठी संध्याकाळी कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत, त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता रथसप्तमी आपल्या घरातील एखादी व्यक्ती सतत आजारी असेल किंवा मुलांची प्रगती होत नसेल किंवा एखादा लहान मुलगा असेल त्याला सतत नजरबाधा इडापिडा होत असेल तर आजच्या दिवशी म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. आजच्या दिवशी मग सूर्यदेवाचा उपवास क केला जातो. तर काही ठिकाणी मग उपाय सेवा केल्यामुळे आपल्या घरामधील ज्या पण काय अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होतात. तर मग आज आपल्याला काय करायचं आहे, तर मंगळवार आहे आणि मग तुळशी मातेला जलार्पण करायचं आहे. तर जलार्पण करून मग दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता ज्यावेळेस आपण रथसप्तमी हा दिवस साजरा करतो तर रथसप्तमीचे काय महत्त्व आहे, तर हा दिवस माघ शुद्ध सप्तमी साजरा केला जातो. तर या सप्तमीला अचला सप्तमी असेही नाव आहे. तसेच आरोग्य सप्तमी, अर्क सप्तमी, माघी सप्तमी, तर या दिवसाला अनेक वेगवेगळी नावे आहेत ज्यामुळे मग आपण रथसप्तमी म्हणून साजरा करतो. तर आजच्या दिवशी सूर्यदेवाची उपासना करून सूर्यदेवाला जलार्पण केल्यामुळे सूर्यदेव आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्याला दीर्घायुष्य लाभते, आपले आरोग्य सुधारते, घरामध्ये संतती प्राप्त होते आणि घरामध्ये बरक बरकत येण्यास मदत होते. तर आपल्या पुराणामध्ये सांगितल्याप्रमाणे सूर्यदेव सोन्याच्या रथातून प्रवास करतो. त्याला मग सात घोडे जे असतात ते आता बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघितलं असेल. तर मग त्याचे जे सारथी आहे तर ते अर्जुनाकडे असते. रथसप्तमीपासून ते सूर्यदेवाच्या उत्तरायणाला सुरुवात होते. सूर्यनारायणाची उपासना करण्यासाठी रथसप्तमी साजरी केली जाते. सूर्यदेवाच्या रथाला सात घोडे जोडलेले असल्यामुळे या सणाचे नाव मग रथसप्तमी पडले आहे. तर आता रथसप्तमीच्या दिवशी आता बऱ्याच महिलांचं काय होतं की हळदी कुंकाचा जो कार्यक्रम असतो तो मकर संक्रांतीपासून तो कार्यक्रम चालू असतो. तर रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू करण्याचा मग मुहूर्त असतो. त्यामुळे मग रथसप्तमी हा शेवटचा दिवस असतो. त्या ज्या महिलांचा राहिला असेल लहान मुलांचं बोरनान, रथसप म्हणजे हळदी कुंकू, तर हे दोन्ही विधी मग रथसप्तमीपर्यंत साजरे केले जातात. तर आता सकाळी लवकर उठल्यानंतर काय करायचं आहे, अगोदर आपल्याला तुळशी मातेला आणि सूर्यदेवाला जलार्पण करायचं आहे. जलार्पण करत असताना काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मग हळद आणि कुंकू टाकायचं आहे, थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे आणि लाल चंदन टाकायचं आहे आणि लाल फुलांच्या ज्या पाकळ्या असतात तर त्यामध्ये टाकायचे आहेत. आणि हे पाणी मग एकत्र करून घ्यायचं आहे. मग ज्यावेळेस तुम्ही सकाळी स्नान करणार असेल तर त्यावेळेस पण तुम्ही स्नान करताना तुमच्या स्नान करण्याच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ आणि लाल चंदन टाकून स्नान करायचं आहे. आणि मग आजच्या दिवशी लाल डाळिंब अर्पण करायचं आहे. आणि घरामधील जर वादविवाद दूर होण्यासाठी आजच्या दिवशी आई वडिलांच्या पायांना स्पर्श करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. तर मग जे तुम्ही पाणी अर्पण करणार आहे सूर्यदेवाला आणि तुळशी मातेला, तर ते पाणी घेतल्यानंतर काय करायचं आहे, अगोदर आपल्याला तुळशी मातेला दिवा लावायचा आहे, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि दिवा लावल्यानंतर तुळ ते जे तांब्या भरून पाणी घेतलं आहे तर देवघरापुढे बसायचं आहे. देवघरापुढे बसल्यानंतर गायत्री मंत्र म्हणायचा आहे आपल्याला. आणि नंतर मग तुळशी मातेला हळदी कुंकू लावायचं आहे आणि मग दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि ते पाणी मग आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. आता हे ते जे तांब्या भरून पाणी घेतलं आहे त्यातलं मग अर्धाच तांब्या तुळशी मातेला अर्पण करायचा आहे आणि त्यातला अर्धा तांब्या सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. तुळशी मातेला पाणी अर्पण करत असताना गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि सूर्यदेवाला पाणी अर्पण करत असताना मग ओम सूर्यदेवताय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. ज्यावेळेस आजच्या दिवशी आपण सूर्यदेवाला आणि तुळशी मातेला पाणी अर्पण करतो त्यावेळेस सूर्यदेवाची कृपा आपल्यावरती राहते आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती राहते. त्यामुळं मग ह्या ज्या गोष्टी आहेत तर आजच्या दिवशी आवर्जून करायच्या आहेत. आणि मग सकाळी तुळशी मातेपुढं सूर्यदेवाची रांगोळी काढायची आहे आणि आजच्या दिवशी भाताचं नैवेद्य ठेवायचं आहे. सूर्यदेवाला ज्यावेळेस आपण भाताचं नैवेद्य ठेवणार असेल तर त्यावेळेस भात बनवत असताना त्यामध्ये मीठ न टाकता भात बनवायचा आहे किंवा मग तुम्ही खिरीचा नैवेद्य पण ठेवू शकता. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आज ज्यावेळेस आपण घरातील आई वडिलांच्या पायांना स्पर्श करून पाया पडल्यामुळे पडण्याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे, त्यामुळं आपल्या मुलांना पण सांगायचे आहे. आता ज्यावेळेस सास सासू सुना असतील घरामध्ये, आई नसेल तर त्यावेळेस मग सुनेने आपल्या सासू आणि सासऱ्यांच्या पाया पडायचे आहे आणि मग तुमच्या मुलांना वगैरे तुमच्या पाया पडायला सांगायचं आहे. पायांना स्पर्श करून मग पाया पडायचे आहे, ज्यामुळे काय होईल की त्यांच्या पाया पडल्यामुळे आपल्या घरातील प्रत्येकांचा आशीर्वाद मग घरातील प्रत्येक व्यक्तीला लाभतो. म्हणून मग आजच्या दिवशी काय करतात की सात धावते घोड्यांची जी पेंटिंग असते ते प्रत्येक ठिकाणी भेटते, तर ती खरेदी करून मग आणायची आहे. आणि तुम्हाला जर शक्य होत असेल तर लाल डाळिंब मग अर्पण करायचं आहे. आता तुम्हाला घरी एखाद्या व्यक्तीला डाळिंब जर अर्पण करणं म्हणजेच किंवा दान करणं शक्य होत नसेल तर तुम्ही मग लाल डाळिंब मग एखाद्या मंदिरामध्ये पण अर्पण करू शकता किंवा मग मंदिरात दान वगैरे करू शकता. मग सूर्यदेवाला पण तुम्ही लाल डाळिंब आजच्या दिवशी आवर्जून अर्पण करायचं आहे. आता घरामध्ये धन सुखशांती नांदेल. मग यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये जर यश मिळत नसेल, आपण एखादं कार्य करत आहे त्यामध्ये यश मिळत नसेल तर थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे आणि मग ते तीळ काय करायचे आहे, घरातील प्रत्येक व्यक्तीवरून सात वेळा उतरवायचे आहे आणि मग लहान मुलांपासून किंवा मोठ्यांपासून ते तीळ प्रत्येकांच्या वरून उतरवून मग ते घराच्या बाहेर फेकायचे आहे. घराच्या मग तुम्ही दक्षिण दिशेला किंवा मग उत्तर दिशेला हे तीळ बाहेर फेकू शकता. यामुळे काय होतं की घरातील एखादी व्यक्ती जर आजारी असेल तर त्या व्यक्तीचा आजार पण बरं होतं किंवा मग सतत अडचणी येत असतील एखाद्या कार्यामध्ये तर त्या व्यक्तीच्या अडचणी पण दूर होण्यास मदत होते.
तर मग संध्याकाळी ज्यावेळेस आपल्याला कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत तर त्या कधी जाळायच्या आहेत, ज्यावेळेस आपण दिवाबत्तीची वेळ होते संध्याकाळची त्यावेळेस मग ह्या वस्तू जाळायच्या आहेत. एक कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा मग भांडं नसेल तर तुम्ही एखादी प्लेट वगैरे घेऊ शकता. मग भीमसेनी कापराच्या पाच वड्या घ्यायच्या आहेत आणि फुल असलेले दोन लवंग घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये काळे तीळ घ्यायचे आहेत थोडेसे. त्या अगोदर काय करायचं आहे, देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक पंती घ्यायची आहे स्वच्छ, खराब वगैरे घेऊ नका. आणि त्या पंतीमध्ये एक दिवा प्रज्वल म्हणजे एक वात लावायची आहे आणि ती तो जो दिवा लावणार आहे तर तो तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा लावला तरी पण चालेल. आणि त्यानंतर मग तो दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याची पूजा करायची आहे. दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि लाल चंदन टाकायचं आहे. आणि नंतर मग काय करायचं आहे की तो जो दिवा लावल्यानंतर जे तुम्ही भांडं घेतलं आहे त्यामध्ये मग थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि मग भीमसेनी कापराची एक वडी टाकायची आहे आणि लवंग एक टाकायची आहे आणि थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. तर मग ह्या वस्तू सगळ्या काय करायच्या आहे, तुमचा उंबरठा जो आहे तर उंबरठ्यावरती ह्या वस्तू जाळायच्या आहेत. कारण भीमसेनी कापरामुळे घरातील नकारात्मकता निघून जाते, मुलांची प्रगती होते, पतीची प्रगती होते, मग घरातील ज्या वाईट गोष्टी आहेत त्या निघून जातात आणि मग घरातील वातावरण सकारात्मक राहते. आणि ह्या वस्तू मग सगळ्या आपल्याला घराच्या उंबरठ्यावरती जाळायच्या आहेत. उंबरठ्यावरती जाळत असताना एक एक करून भीमसेनी कापराच्या पाच वड्या पूर्ण जाळायच्या आहेत आणि घरामध्ये सगळीकडे ते भांडं मग फिरवायचं आहे. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय मग कोण करू शकतो, तर हा उपाय महिलांनी करायचा आहे. महिलांना मासिक धर्म असेल तर हा उपाय करता येणार नाही. तर आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. कमेंटमध्ये ओम सूर्यदेवताय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. तर परत एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.